नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभप्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना कल्पना आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि अखेरीस 2024मध्ये त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आता यामध्ये सर्वप्रथम महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री, तसेच केंद्रीय मंत्रिमंडळातील सन्माननीय पंतप्रधान, त्याचबरोबर आदरणीय राष्ट्रपती यांचे देखील आपण आभार मानूया, कारण आपला बऱ्याच दिवसाचा प्रलंबित प्रश्न त्यांनी सोडलेला आहे. बरोबर आहे ना? अर्थातच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. काय? मराठी अभिजात भाषा. मग आता याचा विचार करत असताना बरेच विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत असतात. मग स्पर्धा परीक्षा देणारे जे काही विद्यार्थी आहे, मग ते संयुक्त गट ब मधले असतील, PSI, STI, ASO, अथवा राज्यसेवा परीक्षा देणारे असतील, कोणी सरळ सेवा देत असतील अथवा पोलीस भरती देत असतील. मग या घटकावरती परीक्षेला विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातील की उदाहरणार्थ की हा अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा अधिकार कोणाला आहे, त्याचबरोबर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याचे काय फायदे आहे, हा दर्जा मिळण्यासाठी भाषेला कोणकोणते निकष आहे, यासारखे एक ना अनेक प्रश्न या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतात आणि त्याच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. चला तर मित्रांनो, तुम्हाला कल्पना आहे की 10 जानेवारी 2012च्या दरम्यान अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष होते रंगनाथ पठारे आणि या सरांनी 500 पानांचा अहवाल केंद्र शासनाला त्या ठिकाणी सादर केलेला होता आणि केंद्र शासनाचा अहवाल सादर केल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावरती विचार विनिमय सुरू होता. मग विचार विनिमय करत असताना हे नेमके अधिकार कोणाला असतात, तर मित्रांनो तुम्हाला त्याच्या अगोदर कल्पना देतो की भारतीय राज्यघटनेचा कलम 347 आणि या 347 कलमानुसार भारतामध्ये विविध प्रकारची घटक राज्य आहे. त्याचबरोबर विविध प्रकारचे वेगवेगळे प्रांत आहे आणि त्या घटक राज्यामध्ये, प्रांतांमध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या ज्या काही विशिष्ट भाषा आहे त्या विशिष्ट भाषेचे काही गुणवैशिष्ट्ये असतात आणि त्या गुणवैशिष्ट्याच्या निकषाला ती भाषा जर उतरत असेल तर भारताचे जे काही राष्ट्रपती वगैरे आहे त्या राष्ट्रपतींना, त्याचबरोबर पंतप्रधानांना आणि केंद्रीय जे काही मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळाला त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे अधिकार आहे. आता याचा विचार करत असताना प्रामुख्याने आपण काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ मग या दर्जाचे निकष नेमके काय असतात, तर भाषा ही काय असावी, बऱ्याच वर्षापासून ती प्राचीन असावी. प्राचीन म्हणजे जवळजवळ 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीची ती जुनी असावी. त्याचबरोबर पहिला निकष लक्षात आला की भाषा ही 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीची जुनी असावी, हा पहिला निकष आहे. दुसरा निकष कोणता आहे, संबंधित साहित्य हे प्राचीन असणं गरजेचं आहे. कारण त्या त्या भाषिक जे आहेत की उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली जाते, मग मराठीतील जो काही मौल्यवान साहित्य आहे ते साहित्य त्यांना गरजेचं वाटलं पाहिजे की हा ठेवा आपण जतन करणं गरजेचं आहे. थोडक्यात काय की संबंधित भाषेचं साहित्य प्राचीन असणं गरजेचं आहे आणि तेथे जे काही भाषिक वगैरे आहे त्या भाषिकांना त्या भाषेचा ठेवा जतन करून ठेवणं हे मौल्यवान वाटत असलं पाहिजे. त्याचबरोबर तिसरा निकष आहे, दुसऱ्या भाषेतून घेतलेली साहित्य परंपरा नसावी. आणि अभिजात जो काही भाषेचा चौथा निकष आहे तो चौथा निकष म्हणजे वर्तमान काळातील भाषा आणि पूर्वीची पुरातन किंबहुना प्राचीन भाषा याच्यामध्ये ती वेगळी नसावी. म्हणजे प्राचीन कालावधीमध्ये जी भाषा बोलली जात होती 1,500-2 वर्षापूर्वी, 1,500 ते 2,000 वर्षापूर्वी, तीच भाषा आता देखील बोलली जाणं गरजेचं आहे. हे या भाषेचे काय झाले, निकष वगैरे झाले. आता या निकषांच्या संदर्भात विचार करत असताना आता तुम्हाला कल्पना आहे की यापूर्वी अभिजात भाषेचा दर्जा 6 भाषांना भेटलेला होता. किती भाषांना भेटलेला होता? 6 भाषांना. मग त्या 6 भाषेमध्ये कोणता आहे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, त स ते क म उ, त स ते क म उ. परीक्षेला तुम्हाला विचारलं जाईल बरं का की 2023 पूर्वी अभिजात भाषेचा दर्जा किती भाषांना मिळालेला होता, तर तुमचं उत्तर आहे 6 भाषांना. मग त म्हणजे काय, तर त म्हणजे तमिळ, त म्हणजे तमिळ. आता तमिळ याचा जर विचार वगैरे केला तर मित्रांनो तुम्हाला कल्पना असेल की या ठिकाणी 12 ऑक्टोबर 2024, काय 12 ऑक्टोबर 2024चा जो काही कालखंड वगैरे आहे, तर त्या कालखंडामध्ये भारताचे पंतप्रधान होते डॉक्टर मनमोहन सिंग. तर त्यांच्या कालावधीमध्ये तमिळ ही जी काय भाषा होती या भाषेला सर्वप्रथम, पहा बरं का, तमिळ या भाषेला सर्वप्रथम 12 ऑक्टोबर 2004 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. ती भाषा कोणती होती? तमिळ वगैरे होती. स म्हणजे काय? संस्कृत. स म्हणजे संस्कृत. त्याच्यानंतर काय होते? तेलुगू. तेलुगू नंतर काय होते? कन्नड भाषा, कन्नड. कन्नड नंतर काय होती? मल्याळ. आणि मल्याळ नंतर काय होती? ओडिया. काय होती? उडिया. मग आता 2023 पर्यंत किती किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला होता? तर तो आहे 6. 1 तमिळ, 2 संस्कृत, 3 तेलुगू, 4 कन्नड, 5 मल्याळ आणि 6 आहे ओडिया. बरोबर आहे ना? आणि आता जो काही केंद्र शासनाने निर्णय वगैरे घेतला त्या निर्णयाच्या संदर्भात विचार करत असताना आत्ताच्या किती भाषा आहे? तर एक आहे आपली मराठी भाषा, दुसरी कोणती आहे? दुसरी आहे पाली, तिसरी कोणती आहे? बंगाली, चौथी कोणती आहे? चौथी आसामी, आसामी. आणि नंतर काय म्हटलं जातं? प्राकृत. कोणती आहे? प्राकृत. म्हणजे आता ह्या 6, ही 7वी, त्यानंतर 8वी, त्यानंतर 9, त्यानंतर 10 आणि हे किती आहे? 11. तर आतापर्यंत मग तुम्हाला जर परीक्षेला असा कोणी प्रश्न विचारला की अभिजात भाषेचा दर्जा भारतातील किती भाषांना प्राप्त झालेला आहे, तर तुमचं उत्तर आहे किती भाषा आहे ह्या? 11. बरोबर आहे ना? मग लक्षात घ्या, आता नव्याने कोणत्या भाषेला? मराठी, पाली, बंगाली आणि आसामी, त्याचबरोबर प्राकृत या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. आता काय घडतं पहा, याचा नेमका फायदा कोणता आहे? आता फायद्याच्या संदर्भात विचार करत असताना ज्या ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, केंद्र शासनाने त्या भाषेवरती काय अभिजात भाषेची मोहर उमटवलेली आहे, अशा भाषांना दरवर्षी 250 ते 300 कोटी रुपयांचं अनुदान भेटतं. 250 ते 300 कोटी रुपयांचं अनुदान वगैरे भेटतं. मग हा जो काही पैसा आहे, हे जे काही अनुदान आहे, या अनुदानातून नेमकं काय केलं जातं? तर त्या त्या घटक राज्यामध्ये, त्या त्या ठराविक प्रांतामध्ये भाषा भवन बनवलं जातं. काय केलं जातं? भाषा भवन. आता उदाहरणार्थ महाराष्ट्राला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटला तर मराठी भाषा भवन अशा पद्धतीने ते बांधण्यात येईल.
त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे ठिकठिकाणी गावागावामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ग्रंथालय उपलब्ध असेल. त्याचबरोबर विविध प्रकारची जी काही छोटी मोठी साहित्य संमेलनं आहे ती साहित्य संमेलनं भरवली जातील. यापूर्वीही भरवत होती, परंतु आत्ता त्यांचं प्रमाण मग संत साहित्य संमेलन असेल, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल, त्याचबरोबर इतरही विद्रोही साहित्य संमेलन असेल, यासारखे जे काही साहित्य संमेलन आहे की जेणेकरून जास्तीत जास्त वाचकांपर्यंत हे आपलं भाषेचं जे काही ठेवा वगैरे आहे तो ठेवा पोहोचणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विविध प्रकारचे आपले जे काही प्राचीन ग्रंथ वगैरे आहे ते प्राचीन ग्रंथ वेगवेगळ्या भाषेमध्ये, जसं पाली भाषा असेल किंबहुना संस्कृत भाषा असेल. आता संस्कृत भाषा सर्वसामान्य माणसाला समजत नाही, मग त्याचा अनुवाद कोणत्या भाषेमध्ये करायचा? मराठी भाषेमध्ये करायचा. मग जे चांगल्यात चांगला अनुवाद वगैरे करतील त्यांच्यासाठी काय की भाषा दरवर्षी भाषेतील दोन जे काही विद्वान वगैरे आहेत की ज्यांनी चांगल्या पद्धतीचा अनुवाद केलेला आहे, भाषा वृद्धीसाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे, अशा यांना दोन व्यक्तींना राष्ट्रीय पुरस्कार देखील दिले जातील. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आहेत विविध प्रकारच्या, मग ते इंग्रजी माध्यम असेल, मराठी माध्यम असेल. त्याचबरोबर विविध प्रकारची विद्यापीठे आहेत, मग सावित्रीबाई फुले विद्यापीठ असेल, मुंबई विद्यापीठ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असेल, संत गाडगेबाबा विद्यापीठ असेल, तर विविध प्रकारची जी काही विद्यापीठे आहे त्या विद्यापीठामध्ये मराठी भाषा किंवा मराठी हा विषय कंपल्सरी किंवा आवश्यक त्या ठिकाणी शिकवावा लागेल. त्याचबरोबर कोर्टामधची जी काही भाषा आहे ज्याला आपण राजपत्रित व्यवहार म्हणतो, राजपत्रित जे काही व्यवहार आहे, त्याचबरोबर इतर सामाजिक व्यवहार असतील किंवा राजकीय व्यवहार असतील, शैक्षणिक असतील, तर या व्यवहारामध्ये जास्तीत जास्त मराठी भाषा वापरली जाईल. एकूणच हा सर्व सारासार विचार करत असताना महाराष्ट्रातील जी काही सर्वसामान्यपासून अगदी सर्वांनाच, लहानापासून थोरांपर्यंत सर्वांनाच मराठी भाषा अभिजात भाषेचा दर्जा भेटल्याचं त्या ठिकाणी सर्वत्र कौतुक केलं जात आहे. किंबहुना संत ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे, माझी मराठीची बोलू कौतुके, अमृता तेही पैजेसी जिंके. माझ्या मराठी भाषेमध्ये इतका जिव्हाळा, इतका गोडवा वगैरे आहे, किंबहुना तो अमृताला देखील लाजवेल. मग याच्यामध्ये महान साहित्यिक वगैरे होऊन गेले, जसे कवी कुसुमाग्रज असतील, त्याचबरोबर प्र. के. अत्रे असतील, त्याचबरोबर ग. दि. माडगुळकर वगैरे असेल, एक नासी फडके वगैरे असतील, हे असे दिग्गज साहित्यिक वगैरे होऊन गेले आणि त्यांनी त्या त्या भाषेला एक नव्या शिखरावरती, नव्या उंचीपर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. आणि मग ती जी काही आधुनिकतेची परंपरा आहे, ती परंपरा, ती धुरा इतर तरुण पिढीने देखील जोपासणं गरजेचं आहे. त्यासाठी वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल. आणि म्हणून जास्तीत जास्त तरुणांनी जास्तीत जास्त वाचनावरती भर देणे गरजेचं आहे. मग कथा असतील, कादंबऱ्या असतील, नाटक असेल, विविध प्रकारच्या साहित्यिक कलाकृती वगैरे असतील, त्या कलाकृतीचं परीक्षण, निरीक्षण, समीक्षण करणं आणि त्याच्यावर आपली मतमतांतरं मांडणं हेही तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपला जो काही मराठी भाषा आहे त्या मराठी भाषेला म्हणजे आपल्या आईला काय झालेलं आहे, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. म्हणून आपण केंद्र शासनाचं त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचं पुन्हा एकदा कौतुक करूया आणि आपल्या माय मराठीला पुन्हा एकदा सलाम करून या ठिकाणी मी थांबतोय. आजचा हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी पुन्हा तुम्ही गणपत उघडे मराठी व्याकरण या यूट्यूब चॅनलला जरूर भेट द्या. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या शंका असल्यास कधीही केव्हाही मला माझा क्रमांक आहे 8600633394 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. माझं स्वतःचं ॲप देखील आहे. ॲपचं नाव आहे अक्षर मराठी व्याकरण. अक्षर मराठी व्याकरण यावरती तुम्ही संपूर्ण ज्या काही विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आहे या स्पर्धा परीक्षेचं मराठी व्याकरण शिकू शकता. एवढंच नव्हे तर तुमचा कोणताही प्रश्न असेल, याचं उत्तर हेच का, तेच का, असंच का, तसंच का, कोणत्याही प्रकारचा प्रश्न तुम्ही मला विचारू शकता. या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद. Happy thoughts, take care, thanks.